अंबड तहसील कार्यालयात मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी दीपक पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमास अंबडचे तहसीलदार विजय चव्हाण, नायब तहसीलदार महेंद्र मिरगे, रवी कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे, महसूल सहाय्यक आशिष ढळे, भागवत देशमुख आदींसह इतरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात.
मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या निमित्त अंबड तालुक्यातील सर्व जनतेला महसूल प्रशासन तसेच जिल्हा प्रशासनातर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.